सर्वे रिपोर्ट बदलण्याची ताकद आहे महाराष्ट्रातील शिवसैनिकांमध्ये - प्रताप सरनाईक. ठाण्याची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेनेला मिळावी. या जागेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो उमेदवार देतील त्याला मोठ्या मताने निवडून आणू असा विश्वास करत शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी सर्वे रिपोर्ट बदलण्याची ताकद महाराष्ट्रातील सर्व ठिकाणच्या शिवसैनिकांमध्ये आहे. जर सर्वेनुसार चालायला गेलो तर कार्यकर्त्यांची गरज काय असेही मत त्यांनी व्यक्त केले. याशिवाय त्यांनी ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना आधी महाविकास आघाडीमध्ये काय सुरू आहे ते पाहावे, त्यानंतर महायुतीमध्ये काय होते ते पाहावे असेही म्हटले. मंगळवारी सकाळी शिवसेना आमदार विजय शिवतरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्याच्या शुभदीप या बंगल्यावर दाखल झाले होते. त्यांच्या पाठोपाठ काही मिनिटांनीच शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक हे मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी दाखल झाले. दोघांचीही मुख्यमंत्र्यांसोबत भेट घेऊन चर्चा झाल्यावर ते बंगल्यातून बाहेर पडल्यावर प्रसारमाध्यमांना सामोरे गेले. यावेळी प्रताप सरनाईक यांनी आपण मीरा भाईंदर येथे रस्त्याची कामे होत नव्हती, ती कामे होण्यासाठी मुख्यमंत्री यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी महापालिका अधिकाऱ्यांना संपर्क साधून काम करण्याचे आदेश दिले आहे असे सांगितले. शिवाय उत्तन येथील डम्पिंग ग्राउंडला सातत्याने आग लागत आहे, त्याचा रहिवाशांना त्रास होतो. तेथील लोकांनी मतदानावर बहिष्कार घालण्याची भूमिका घेतली आहे. ही बाब मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले.
नगरसेवक जर आमची कामं करत नसेल तर आम्ही मतदानावर का म्हणून बहिष्कार घालू नये अशी त्यांनी भूमिका घेतली. ही माहिती देण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आलो. डोंगरी येथील डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्नासंदर्भात ताबडतोब योग्य तो पाऊल शासनानं उचलावी अशी मी त्यांना विनंती केली. त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांशी संबंधित विषयावर चर्चा केली आणि लवकरात लवकर चांगला तोडगा काढून सर्वसामान्य जनतेला काय कसं मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करून देण्याचं आश्वासन दिलं.
ठाणे, कल्याण, संभाजीनगर या जागा ज्या आहेत त्या आपल्याकडे
नाही, लोकसभेच्या निवडणुकांचा काही विषयच नाही, परंतु शेवटी ठाणे शहर किंवा ह्या ज्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये ज्या काही चर्चा चालू आहे त्या चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आल्यात आणि ह्या आठवड्यामध्येच त्या उमेदवारांच्या उर्वरित नावं बाकी आहेत त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्य
नाही, पण तुम्हाला जर संधी मिळाली तर तुमची तयारी आहे का?
ठाणे लोकसभेसाठी तुमचं नावाची चर्चा आहे, त्यावरनं काय बोलणार?
बघा, ठाणे जिल्ह्याचा 30 वर्षाचा इतिहास आहे.
जर संधी दिली.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी 1996 साली ही जागा ही पहिल्यांदा लढवली होती. प्रकाश परांजपे तत्कालीन आमचे जे सभागृह नेते नगरसेवक होते ते खासदार झाले होते आणि तेव्हापासून ठाण्याची ही परंपरा आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर आमचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांनी जो निर्णय घेतला तो आमच्यासाठी अंतिम असतो. ठाणे लोकसभेसाठी जी काही इच्छुक लोक आहेत किंवा जो काही नावं ज्याला माननीय मुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना जाहीर करायचं आहे ते नाव त्यांनी जाहीर केल्यानंतर एखाद्या सैनिकाप्रमाणे लढायची आमची सगळ्यांची मानसिकता आहे.
तर शिवसेना किंवा भाजप
लढा सुरू आहे त्याच ठाण्याची.
नाही, त्या संदर्भात मला काही कल्पना नाही, परंतु ही ठाणे लोकसभा शिवसेनेचा आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण गेल्या अनेक वर्षापासून दिल्लीवर पोहोचवण्याचं पवित्र काम धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे ठाणे ही सीट ही शिवसेनेचीच आहे आणि ती शिवसेनेलाच मिळावी ह्या मताशी आम्ही ठाम आहोत. उमेदवार जो शिंदे साहेब देतील त्या उमेदवाराला जास्त मताधिक्याने गेल्या निवडणुकीमध्ये जे मताधिक्य मिळालं होतं त्यापेक्षा जास्त मताच्या सर्व पक्षाच्या प्रवक्त्यांनी जेव्हा तुमच्या चॅनलवर निवडणुकीच्या सर्वे संदर्भात चर्चा चालू असते त्यावेळेस प्रत्येक चॅनलमध्ये त्या त्या पक्षाचा प्रवक्ता म्हणतो की जे सर्वेमध्ये येतं ते प्रत्यक्षात उतरत नाही आणि सर्वेमध्ये जी काही भूमिका असेल सर्वेची ती भूमिका बदलण्याचं काम हे सर्वेमध्ये जे सर्वेअर असतात ते दाखवून देतात आणि जी भूमिका असेल किंवा जो काही सर्वेचा रिपोर्ट असेल तो बदलण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि सर्वेनुसार जर आपण चालायला गेलो तर मग कार्यकर्त्यांची गरजच काय?
10 जागा नाही, पण या सर्वेचे सर्वे सर्वा कोण आणि याचा त्रास होतोय का उमेदवारांना?
नाही, त्याची मला काही माहिती. गोडसे हे शिवसेनेचे दोन वेळाचे खासदार झालेले आहेत. आमच्यासारख्या सगळ्या शिवसैनिकांची भावना अशीच आहे की ती जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेला मिळावी. त्या ठिकाणी उमेदवार हेमंत गोडसे असो की अन्य कोणी असो ह्या विषयावर आम्ही काही आमची प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
त्यांचा सर्वे.
परंतु ज्या दोन खासदार दोन वेळा निवडून येतात त्यांना तिसऱ्यांदा तिकीट मागायचा अधिकार असतो आणि शिवसेनेची ती जागा आहे, ती जागा परंपरागत शिवसेनेची आहे, ती शिवसेनेकडेच राहावी अशी आमची भूमिका आहे. पक्षामध्ये काय झालंय आणि काय चाललंय हे त्यांनी विचार करावं. त्यांनी जे उमेदवार जाहीर केले त्या उमेदवारावर काँग्रेसच्या लोकांचा डोळा आहे आणि काँग्रेसची तर ही भूमिकाच आहे की जर जागा ते आमच्यासाठी सोडत नसेल, म्हणजे सांगलीच्या जागेविषयी किंवा परभणीच्या जागेविषयी जर सोडत नसेल तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करू. आधी त्यांनी महाआघाडीमध्ये काय चाललंय त्याचा विचार करावा, नंतर महायुतीकडे बघावं.